नमस्कार, कोर इन्फिनिटी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी amitdahane. भूगोल या ऑप्शनल विषय जो आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नने आपण ऑप्शनल म्हणतो rajyaseva किंवा UPSCचा, याच्यामध्ये जो पेपर 1 आहे ज्याच्यामध्ये सेक्शन ए, ज्याच्यात प्रामुख्याने फिजिकल जिओग्राफी येतो, त्यातलाही फिजिकलमधले जे 5 पार्ट आहे त्यातला जिओमॉर्फॉलॉजी हा पहिला सेक्शन आहे, लक्षात घ्यायचा आहे. या जिओमॉर्फॉलॉजीमध्ये origin of ocean and origin of continents असे थेरीज आहे की भूखंड आणि महासागरांची उत्पत्ती कशी झाली या संदर्भातल्या काय आहे महत्त्वाच्या थेरीज आहे. या थेरीजपैकी काही थेरीज फॉर एक्झाम्पल तुम्ही सर्वांनी ऐकले असेल, भूखंड वहन सिद्धांत असेल, प्लेट टेक्टॉनिक सिद्धांत असेल. हे सिद्धांत आपण GSमध्ये सुद्धा अभ्यासतो because plate tectonics हा फार मेजर फॅक्टर आहे. आणि प्लेट टेक्टॉनिक्स हे काय करतं, डिस्क्राईब करतं की सध्याचे असणारे भूखंड, सध्याचे असणारे महासागर यांची निर्मिती, यांचं विभाजन, यांचं वितरण कसं झालं असेल. पण मी आत्ता जे बोलतोय आपण या व्हिडिओमार्फत जी माहिती घेऊया हे ऑप्शनलच्या अनुषंगाने घेऊया. मग आपल्या ऑप्शनलमध्ये जो फिजिकल जिओग्राफीचा भाग आहे, ज्यात जिओमॉर्फॉलॉजी हा पहिला आपला भाग येतो. या जिओमॉर्फॉलॉजीमध्ये origin of continents and oceans ही एक जी कन्सेप्ट्स आहे की पृथ्वीची, खंडाची आणि महासागरांची उत्पत्ती कशी होते यासंबंधी जी काही प्रमुख सिद्धांत संकल्पना आहे त्याविषयी आपण बघूया. आता या सिद्धांत संकल्पनांचा जेव्हा अभ्यास झाला, जेव्हा यांची सगळ्यांची निर्मिती होत गेली, मांडणी होत गेली, याचे विभाजन केले जाते. जे is the post drift theory आणि प्री ड्रिफ्ट थेरी. आता ड्रिफ्ट थेरी म्हणजेच काय, ती वेगनरनी मांडलेली भूखंड वहन सिद्धांत हा फार महत्त्वाचा आहे. प्रामुख्याने अभ्यास करताना अटेन्शन म्हणजे जिओलॉजिस्ट म्हणून किंवा ज्यात जिओमॉर्फॉलॉजिस्ट जे असतात त्यांचं प्रामुख्याने जे अटेन्शन आहे हे सर्व कशावर आहे, पोस्ट ड्रिफ्ट थेरीवर आहे. आणि प्लेट टेक्टॉनिक्स थेरीने हे सगळं प्रूफ केलेलं आहे किंवा प्लेट टेक्टॉनिक्स थेरी एवढी कन्सिडर करण्यात आली आहे की त्याचे कारणं आणि हे डेव्हलपमेंट्स कशा होत गेले ह्या सर्व तिथनं आपल्याला प्लेट टेक्टॉनिक्समुळे मिळतात. पण तरीही त्याच्यातनं भूखंड वहन सिद्धांत वेगनरचा येण्याच्या आधीच्या काय सिद्धांत आणि थेरी होत्या त्यासुद्धा कन्सिडर केल्या पाहिजे. ऑप्शनच्या अनुषंगाने त्या महत्त्वाच्या आहे का, तर महत्त्वाच्या आहे. आणि मग त्याच्यात ज्याला आपण म्हणतो प्री ड्रिफ्ट थेरी, याच्यामध्ये तो संकल्प तो म्हणजे लोथेनिम ग्रीननी प्रेझेंट केलेला TETRAHEDRAL HYPOTHESIS, कशाचा, origin of the continent and ocean. आता तो आपण समजून घेऊया की टेट्राहायड्रल जेव्हा त्यांनी हायपोथेसिस केला त्याचा एम काय होतं किंवा त्याचा उद्देश काय होतं. आणि दुसरा आहे तो FB teller, जसं तो पण एक ड्रिफ्ट थेरी आहे, त्याला हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंट म्हटलेलं आहे किंवा क्षितिज समांतर विस्थापन, आणि त्याच्यातनं त्याला ह्या गोष्टी समजलेल्या आहेत. हा थोडासा बॅकग्राऊंड समजणं गरजेचं आहे. मग हे सगळं समजत असताना आपण थोडासा जर विचार केला तर आपल्याला हे लक्षात येईल की तुम्हाला इथे एक बघा एक कटआउट दिसेल, त्याच्यात एक छोटीशी एक मांडणी केलेली आहे. ड्रिफ्ट हा जो शब्द आहे was first Put forwarded Abraham Ortelius. हा डच मॅप मेकर होता. डच म्हणजे आत्ताचं नेदरलँड, नेदरलँड म्हणजेच पहिलेचं त्याला हॉलंड, हॉलंडचं नाव नेदरलँड झालं. यांनी सगळ्यात पहिले ड्रिफ्ट हा शब्द आणलेला आहे, हे लक्षात घेऊया. त्यानंतर 1620मध्ये फ्रान्सिस बेकन त्यांनी कन्सेप्ट ऑफ the drifting ही एक त्यांनी मांडलेली होती. त्याच्यानंतर डेव्हलपमेंट आहे अलेक्झांडर वॉन हम्बोल्ट यांनी वेस्ट कोस्ट ऑफ आफ्रिका आणि east coast of the South America हे एकत्र असावे अशी त्यांनी एक थेरी तिथं प्रेझेंट केली होती. आणि त्याच्यानंतर तर शिंडर, ॲटोनॉम शिंडर हा फार प्रमुख आहे. त्यांनी उत्तर अमेरिका आणि युरोपमध्ये असणारे कार्बोनिफेरस म्हणजेच काय आपले कोळशाचे साठे याच्यामध्ये समानता आहे आणि त्याचं संशोधन करण्यासाठी त्यांनी काय केलं होतं, डेव्हलपमेंट्स केल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग आलाय तो म्हणजेच काय तर तुमचं असणारं टेट्राहायड्रल लोथिनियम ग्रीन आणि मग एफ बी टेलर, अशा तुमच्या वेगनरच्या आधीच्या थेरीज आहे. सो हे लक्षात घेऊया आपण. मग आता आपल्याला आत्ता चर्चा करायची आहे ती म्हणजे कशावर, ती लोथिनियम ग्रीननी प्रेझेंट केलेल्या कुठल्या याच्यावर, तर लोथिनियम ग्रीननी प्रेझेंट केलेला जो आपला TETRAHEDRAL HYPOTHESIS आहे त्याच्यावर करूया. मग विल्यम लोथिनियम ग्रीन हा ॲक्च्युली पॉलिटिशियन होता. He is a foreign minister, he was a finance minister of UK. तो पॉलिटिशियन होता पण तो जिओलॉजिस्ट पण होता असं कन्सिडर करण्यात येतं. आणि त्यांनी सगळ्यात पहिले हे प्रेझेंट केलं की पृथ्वी ही टेट्राहायड्रल शेपमध्ये असावी. Tetrahedral, what is mean by tetrahedral आणि या डेव्हलपमेंट्स कशा झाल्या पृथ्वीच्या? तर मग त्यांनी टेट्राहायड्रल त्याला असं म्हणतो आपण. तर टेट्राहायड्रल म्हणजे काय, ज्याला फोर प्लेन सरफेस आहे, four plane surface and again the four शिखर म्हणजे एजेस, 1 2 3 4, 4 कॉइन्स, त्यांनी त्याला टर्मिनॉलॉजी कॉइन्स दिलं आहे, म्हणजे 4 टोकं आहे आणि 4 सपाट प्रदेश आहे. असा टेट्राहायड्रनचा त्यांनी हे करून त्याला जॉमेट्री बेस सिद्धांत होता, ही त्यांनी सर्वात पहिले काय केली, मांडणी केली. मग ही मांडणी समजून घेताना आपली कुठली टेट्राहायड्रन मांडणी काय आहे काय समजून घेताना आपल्याला समजायला पाहिजे की पहिले लोथिनियम ग्रीननी काही निरीक्षण, ऑब्झर्वेशन ज्याला म्हणतो आपण, ते ऑब्झर्वेशन त्यांनी दिली आणि ती ऑब्झर्वेशन त्याची फार ही होती, म्हणजे महत्त्वाची होती, वैशिष्ट्यपूर्ण होती. ती ऑब्झर्वेशन म्हणजे काय होतं आणि ती आजही जशी आहे आपण ती कन्सिडर करतो की जमीन आणि पाणी याचं वितरण कसं आहे, भूखंडे आणि ज्याला कॉन्टिनेंट ओशन याला डिव्हिजन म्हणतो. आता पृथ्वी हा आहेच जलग्रह, पृथ्वीवर 71% काय पाणी आहे, 29% जमीन आहे. त्यातील उत्तर गोलार्धात मग त्याचे काही आकडे आहे. सपोज जर उत्तर गोलार्ध असेल तर उत्तर गोलार्धामध्ये 81% भाग, सॉरी दक्षिण गोलार्धामध्ये 81% भाग हा पाण्याने वेढलेला आहे आणि 19% भाग काय आहे, फक्त तुमचा जमीन आहे. म्हणून आम्ही दक्षिण गोलार्धाला जल गोलार्ध म्हणतो. जर उत्तर गोलार्धात गेलो तर तिथे तुमचा 60% भाग काय आहे, तुमचा असणारा पाणी आहे आणि 40% भाग काय जमीन आहे, त्याला आम्ही भूगोलार्ध म्हणतो. मग हे जे वितरण आहे असे काही ऑब्झर्वेशन्स त्यांनी प्रेझेंट केले, हे इथे लक्षात घ्यायचं आहे. तर हे विभाजन स्पष्ट करताना त्यांनी जे सांगितलं, आज जे प्रेझेंट आपल्याला दिसतंय की आज जमीन आणि पाण्याचं वितरण कसं आहे ह्याच्यावर तो बोललेला आहे. म्हणून आपण उत्तर गोलार्ध, भू गोलार्ध, दक्षिण गोलार्धाला काय म्हणतो आपण? जल गोलार्ध. मग त्याच्यातही बघा ना, त्यांनी सांगितलंय उत्तर ध्रुव जो आहे आपला हा भाग असा आहे जिथे आर्क्टिक महासागर आहे, चारही साईडनी जमिनीने वेढलेला आहे. पण दक्षिण गोलार्ध असा आहे की जिथे चारही साईडनी पाण्याने वेढलेली जमीन आहे, that is our Antarctica. असे निरीक्षण त्यांनी मांडले. ते निरीक्षण पण महत्वाचे होते. त्यात तो म्हणतोय 1/3 भाग जो आहे पृथ्वीचा तो पॅसिफिक महासागराने व्यापलेला आहे. मग या निरीक्षण मांडून झाल्यानंतर त्यांनी काही गृहीतकं सांगितले, जे दोन गृहीतकं होते, ज्या गृहीतकांवर त्यांनी काय केला, हा त्याचा असणारा हायपोथेसिस मांडला होता. आता हा हायपोथेसिस जॉमेट्री बेस होता, लक्षात घ्यायचा आहे. त्यांनी भूमितीच्या आधारे हा त्याचा सिद्धांत मांडला, ही संकल्पना मांडली आणि त्यासाठी त्यांनी दोन हे सांगितले होते, जे काही त्यांनी अझम्पशन किंवा गृहीतके घेतले होते की एखादा गोल म्हणजे पृथ्वीच घेतली, एखादा जो गोल किंवा स्फेरिकल शेप असतो त्याचा वरचा सरफेस एरिया अधिक, सरफेस एरियापेक्षा आतला आकारमान घनफळ काय असतं, अधिक असतं. ज्यावेळेस एखादा भाग टेट्राहेड्रल असतो तर याचा सरफेस एरिया अधिक असतो पण आतील आकारमान काय होतं, कमी होतं. असे दोन त्यांनी अझम्पशन गृहीतक कन्सिडर केले आणि त्याच्या आधारे त्यांनी सांगितलंय की पृथ्वी टेट्राहेड्रन आहे. मग त्याला विचारलं की बाबा पृथ्वी आधी तू म्हणतोय की ही पृथ्वी टेट्राहेड्रल शेपमध्ये आहे, म्हणजे काय आहे तुमचे चार प्लेन सरफेस आहे आणि चार टोकं आहे. तर त्याचं म्हणणं हे असा पृथ्वीचा आकार का झाला असावा किंवा पृथ्वी अशा आकारात केव्हा आली आणि या आकारात येताना खंड आणि महासागरांची निर्मिती झाली, याच्यासाठी त्याची मांडणी आहे की तो म्हणतोय की पृथ्वी सुरुवातीला उष्ण होती, मग कालांतराने पृथ्वी थंड होत गेली, पृथ्वी भूपृष्ठाकडून अंतरंगात थंड होत आली. थंड होताना पृथ्वी कुठलीही एखादी वस्तू पदार्थ ज्यावेळेस तिला उष्णता मिळते ती प्रसरण पावते आणि ज्यावेळेस त्यातली उष्णता कमी होते, थंड होते, ती आकुंचन पावते. या तत्वांवर आधारित तो म्हणतो पृथ्वी थंड होताना आकुंचन पावत गेली आणि जशी जशी आकुंचन पावत गेली ही पृथ्वी दबत गेली आणि ही दबत गेल्यानंतर हिला टेट्राहायड्रल शेप आला. आणि टेट्राहायड्रल असं म्हणताना तो म्हणतो there is a plane four surface and there is a four edges, either four coins. आणि मग तो म्हणतो हे जे प्लेन फोर सरफेस आहे चार महासागर आहे. फॉर एक्झाम्पल त्याचा जो शेप आहे टेट्राहायड्रनचा त्यांनी असं लक्षात घ्यायचं आहे, त्यांनी अशा स्वरूपाचा दिलेला आहे. हा वरचा भाग जो आहे, आता आम्ही या लेक्चरसाठी जे आपल्या ऑफलाईनचे लेक्चर्स आहे त्यासाठी मी हा तयार केलेला टेट्राहायड्रन आहे. वर लिहिलं बघा इथं आर्क्टिक महासागर, त्याच्या दक्षिणेकडे हा जो आहे उंच प्रदेश तो म्हणतोय अंटार्क्टिक खंड. मग जे महासागराचे चार भाग आहे हे सपाटीचे आहे, प्लेन आहे, आणि जे उंच प्रदेश दिलेले आहे ते खंडांचे भाग. मग इथं आर्क्टिक महासागर, इथं अंटार्क्टिक.
इथं तो देतोय अटलांटिक महासागर. त्याच्यानंतर आपण बघितलं अटलांटिकच्या तुम्ही जर कुठे गेले पूर्वेकडे गेले हिंदी महासागर आणि त्याच्या पूर्वेकडे गेले आले तर पॅसिफिक महासागर. फक्त तो आता काय म्हणतोय, जर तुम्ही आणखीन एक ऑब्झर्वेशन बघितलं तर आपल्या पृथ्वीचं पाणी आणि जमिनीचं विभाजन असं आहे की पाण्याच्या एक्झॅक्ट अपोजिट काय आहे, खंड आहे. जसं त्यांनी सांगितलं आर्टिकच्या अपोजिट काय येईल, अंटार्क्टिका. आर्टिक काय आहे, पाणी महासागर, त्याच्या अपोजिट दक्षिण ध्रुवावर काय येतो, अंटार्क्टिक खंड येतो. आणि मग ते फार म्हणजे मजेदार आणि इंटरेस्टिंग आहेच तो. आर्टिकच्या अपोजिट तो इथे उंच प्रदेश म्हणजे त्यांनी काय काढलं, अंटार्क्टिक. इथे तुम्ही जर इंडियन ओशन लिहिलं तर इंडियन ओशनच्या एक्झॅक्ट अपोजिट ही जी आहे तिथं तुमचं नॉर्थ अमेरिका आणि साऊथ अमेरिका ही एज येते. तेच जर तुम्ही अटलांटिक हा जो प्लेन भाग घेतलाय याच्या विरुद्ध बघितला तर आशिया आणि इथं खाली त्याच्या काय येईल तर तुमचं आफ्रिका असा भाग तो तिथं त्यांनी तिथं काढलेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. किंवा आशिया आणि ऑस्ट्रेलिया असा भाग येईल. आणि पॅसिफिकच्या जर अपोजिट घेतलं पॅसिफिक महासागराच्या तर तिथं एक्झॅक्ट अपोजिट युरोप आणि इथं तो काय म्हणतोय तर लक्षात घ्यायचं आहे आफ्रिका असा तो प्रदेश येईल. म्हणजे हे जे उंच भाग आहे हे भाग काय आहेत, हे तुमचे खंड आहे आणि जे प्लेन सरफेस आहे हे महासागर आहे. मग या थेरीच्या वेळेस तरी त्याचं म्हणणं काय या थेरीमध्ये, जेव्हा पृथ्वी श्रिंक व्हायला लागली, कॉन्ट्राडिक्शन सुरू झालं, पृथ्वी थंड होत गेली, त्यावेळेस सर्वात पहिले भूकवच थंड झालं, ज्याला आपण कॉन्टिनेंटल क्रस्ट म्हणतो. हे जेव्हा थंड झालं, हे आकुंचन पावलं आणि हे कठीण स्वरूपात तयार झालं, बरोबर आहे. It's oldest hardest shield असं त्यांनी शब्द वापरलेला आहे. आणि हे जेव्हा कठीण स्वरूपात तयार झालं त्याच्यामुळे हे तसंच राहिलं आणि मग पृथ्वीचं थंड होणं सुरू होतं, प्रावरण थंड झाला, आणखीन श्रिंक झाली, त्याच्यामुळे हे भाग खाली गेले. जे भाग उंच राहिले ते तुमचे खंड झाले आणि जे भाग खाली गेले तुमचे काय झाले, महासागर झाले. हे लक्षात घ्या. त्याच्यासाठी त्यांनी सांगितलंय की सुरुवातीला चार कॉइन्स, तो कॉइन्स त्यांनी टर्मिनॉलॉजी केली, कॉइन्स म्हणजे उंच शिखर, म्हणून या थेरीचं मराठीतलं नाव काय आहे, चतुर्शिरस्क हा त्याचा मराठीतलं नाव आहे टेट्राहायड्रलचं, हे लक्षात घ्या. चतुर्शिरस्क म्हणजे चार शिखर, ओके, चतुर्शिरस्क. बघा आता लक्षात घेऊया आपण ही तरी इंटरेस्टिंग करताना. आता फॉर एक्झाम्पल अटलांटिक महासागर आहे, अटलांटिकच्या पूर्वेकडे आले तर वरच्या साईडने युरोप आहे, खालच्या साईडने आफ्रिका आहे. मग काय येतो तुमचा इंडियन ओशन. इंडियन ओशन जर बघितलं तर वर एशिया आहे, खाली ऑस्ट्रेलिया आहे. आता त्याच्या पलीकडे गेले परत तिकडे तर पॅसिफिक महासागर आहे. पॅसिफिकच्या वर म्हणजे पॅसिफिकच्या जर तुम्ही पूर्वेकडे गेले North America, South America, again मग अटलांटिक, अशा स्वरूपाचं वर आर्टिक आणि खाली अंटार्क्टिक, अशा स्वरूपाची tetrahedral theory on the basis of the tetrahedron ही त्यांनी मांडली.
ही थेरी मांडत असताना त्यांनी सर्वात महत्त्वाचं हे नक्कीच आहे या त्याच्या थेरीचा, फक्त हे थेरी लक्षात घ्या, हा टेट्राहेड्रन असा ठेवायचा नाही आहे, हा चुकीचा आहे, असा ठेवावा लागेल त्याला, कारण की अंटार्क्टिका खाली आहे आणि आर्टिक वर आहे. हा टेट्राहेड्रन थेरी त्यांनी प्रेझेंट करताना त्याचा सर्वात महत्त्वाचं होतं निरीक्षण, सध्याचं असणारं भूमी आणि पाणी याचं असणारं विभाजन, आणि ते जर विभाजन आणि ते वितरण आपण चेक केलं तर ही त्याची थेरी योग्य बसते. फक्त आता मग त्या थेरीवर बड ऑब्वियस टीका आहेत का, ते ॲक्सेप्ट झाली का, तर most of the modern geologist, modern जॉग्राफरनी he denied केले. ते म्हटलं बरोबर सांगितलंय, तू मजेदार आहे, चांगली एंटरटेनमेंट करते, फार चांगलं छान सांगितलेलं आहे, पण हे ॲक्सेप्ट होणार नाही असं मॉडर्न जिओलॉजिस्ट जॉग्राफरनी त्याला काय केलं, डिनाईड केलं आहे. मग याच्यावरची प्रामुख्याने हे त्याचं जे एक्सप्लेनेशन आहे याच्यावरचं टीका काय, त्याचं आणखी एक एक्सप्लेनेशन फक्त सांगून ठेवतो. तो म्हणतो तुम्ही मोस्ट ऑफ the खंड बघा, खंड हे त्रिकोणी आकाराचे आहे, मोस्ट ऑफ the महासागर बघा त्रिकोणी आकाराचे आहे. आणि जर मग मी तुम्हाला म्हणेल, आपण जर 2 मिनिटासाठी हे विचार केला, हा उत्तर अमेरिका दक्षिण अमेरिका, तर उत्तर अमेरिका बघा असा इकडे बेस बघा असा त्रिकोणी शेप येतो, दक्षिण अमेरिका बघा असा आणि इकडे त्रिकोणीचा शेप येतो, हे तिथं लक्षात घेऊया. तुम्ही जर इथे हे केला तर अशा स्वरूपाचा त्रिकोणी शेप येतो. त्याच्यानंतर तुम्ही आफ्रिका जरी आपला सॉरी आफ्रिका बघितला तर आफ्रिका बघा हा काय येतो, त्रिकोणी शेप येतो. आशिया त्रिकोणी शेप येतो, नक्कीच याला अपवाद काय ऑस्ट्रेलिया आहे. पण मोस्ट ऑफ the तो म्हणतोय की खंड हे त्रिकोणी आकाराचे झाले कारण की टेट्राहायड्रन स्वरूपात ही बदलत होती. त्याचं हे म्हणणं आहे पृथ्वी संपूर्ण अजून टेट्राहायड्रन झालेली नाहीये, because पृथ्वी अजून संपूर्ण थंड झालेली नाही. पण स्वतःच तो परत एक कॉन्ट्रॅक्टरी स्टेटमेंट करतो, कोण, लोथिनिम ग्रीन, की पृथ्वीवरची असणारी फिजिओग्राफी यात फार व्हेरिएशन आहे, फिजिकल म्हणजे भौतिक संरचना पृथ्वीची फार वेगवेगळी आहे, त्याच्यामुळे कदाचित पृथ्वी पूर्णतः टेट्राहायड्रल होऊ पण शकणार नाही असा पण तो म्हणतो. मग याच्यावर नक्कीच काही टीका केल्या जातात का, तर याच्यावर प्रमुख आक्षेप 3 टीका केल्या जातात, जसं आपण मूल्यमापन किंवा इव्हॅल्युएशन ऑफ this theory असं म्हटलं जातं. या 3 टीका काय आहे हे पण आपण लक्षात घेऊया. एक तर एका बिंदूवर फिरत असताना टेट्राहायड्रनच्या सुरुवात पृथ्वीचा समतोल राखता येणार. जर पृथ्वी स्वतःभोवती फिरते, हे तर प्रूफ आहे, दिवस रात्र आहे, पृथ्वीचा परिवलन वेग आहे 1600 किलोमीटर पर आवरनी पृथ्वी फिरते विषुववृत्तावर, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जर पृथ्वी एका बिंदूवर इतकी फिरत असेल तर पृथ्वीचा बॅलन्स राखणं शक्य नाही, ही तिच्यावर पहिली टीका आहे. दुसरी टीका म्हणतात पृथ्वी स्वतःच्या अक्षाभोवती इतके वेगाने जर फिरत असेल तर लक्षात घ्या थंड झाल्यामुळे तिला टेट्राहायड्रन शेप येणं शक्य नाही जर इतक्या वेगाने स्वतःभोवती फिरत असेल. आणि तिसरं आहे की यांनी जे कन्सिडर केलंय की खंड आणि असणारी महासागर it's a fix, स्थायित्व स्वरूपाचे आहेत, एकाच जागी फिक्स आहे, हे ऍक्सेप्ट नाही आहे एका जागी, because there is a plate tectonic आणि because of that plate tectonics एक प्रूफ झालेला आहे की इथं मुवमेंट आहे, इथं हालचाल आहे, भूहालचाल आहे आणि ती भूहालचाल प्लेट टेक्टॉनिक्समध्ये होते. सो अशा प्रकारची लोथिनिम ग्रीननी मांडलेली टेट्राहायड्रल सिद्धांत हा खंड आणि महासागर याविषयीचा होता. पण याचा प्रमुख उद्देश काय होता हे लक्षात घेऊया आपण. कोणाचा, याचा प्रमुख उद्देश होता, याला शोध घ्यायचा होता कोणाचा, याचा मी म्हणेल कशाचा, जिओमेट्रीच्या बेसवर याने विभाजन केलं भूखंड आणि वितरणचं कशा स्वरूपाचं विभाजन आहे आणि त्याच्या आधारे मग यांनी या सगळी टेट्राहेड्रन प्रेझेंट केली, हे लक्षात घेऊया. मी अपेक्षा करतो की तुम्हाला ऑप्शनल जॉग्रफीच्या दृष्टीने हा महत्त्वाचा भाग आहे. याच्यावर UPSC मध्ये प्रश्न पडलेले आहेत. आता MPSC नवीन आपण डिस्क्रिप्टिव्ह तयारी करतो किंवा मराठी माध्यमातून UPSC तयारी करतो, तिथं हा लेक्चर तुम्हाला कामात येईल. आपण पुढच्या लेक्चरमधनं FB टेलरची कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी नेमकी काय आहे ही समजून घेऊ. त्यानंतर आपण वेगनर अशा आपण विविध जे काही खंड आणि महासागरांचे असणारे सिद्धांत आहे याची माहिती आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर घेऊया. मी अपेक्षा करतो ऑप्शनलचे विद्यार्थी किंवा जॉग्रफीचे विद्यार्थी किंवा तत्सम समजण्यासाठी ज्यांना समजून घ्यायचं आहे भूमी आणि महासागर किंवा खंड महासागरांची निर्मिती आणि उत्पत्ती सिद्धांत कसे डेव्हलप होत गेले त्याविषयी ही माहिती नक्कीच काही कामात येईल. आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमार्फत. Thank you.